आजची वज्रमुठ बैठक ही सगळ्या महाराष्ट्रातील प्रमुख संघटना आहेत, त्या संघटनेचे सर्व प्रमुख या ठिकाणी आज या बैठकीला उपस्थित होते. आणि ह्या बैठकीमध्ये जे आज मराठा चळवळीमध्ये काम करतात त्यांच्यावर जे हल्ले चाललेले आहेत आणि आम्ही जी शेतकऱ्यांचे प्रश्न आज मांडत आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी जो आम्ही लढा उभा केलेला आहे आणि हा लढ्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न
यासाठी
महाराष्ट्रातील तमाम संघटना आज या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. आणि या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की येणाऱ्या 30 तारखेला आम्ही मुख्यमंत्र्याला भेटणार. जी मराठ्यावर जे अन्याय होतोय आणि मराठ्याला न्याय कधी देणार हा प्रश्न आम्ही मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन विचारणार. आम्ही वेळ मागितलेला आहे, जर वेळ नाही मिळाला तरीही जर वेळ नाही दिला तर आम्ही मुंबईमध्ये.